श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 सप्टेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या, ज्याला मोक्षदायिनी अमावस्या देखील म्हटलं जातं. या दिवशी आपले पूर्वज आपली कृपा देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि या दिवशी त्यांना मोक्ष प्राप्त होतो. सर्व पितृ अमावस्या या दिवशी आपले पूर्वज जेवण करून पितृलोकामध्ये जातात आणि जाताना ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी जेवणाची आणि श्राद्धाची पूजा करून आपण त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. विशेषतः ज्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहिती नाही किंवा ज्या पितृपक्षात त्यांचा श्राद्ध राहून गेला असेल तर त्यांचा श्राद्ध याच दिवशी केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मदत करू शकतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुमच्या घराच्या योग्य ठिकाणी लावल्याने पितर तृप्त होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं घर सुखमय होईल. दिवा लावल्याने 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होतो, घरातील गरिबी दूर होते आणि जीवनातील सर्व शत्रू दूर होतात. तुम्हाला दिवा कुठे आणि कधी लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी 5:30च्या आधीच दिवा लावा आणि जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 8:30 वाजेपर्यंत दिवा लावा. दिवा हा ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा लावल्याने घरातील दरिद्रता कमी होते आणि पैशाचे वास्तव्य घरात राहते. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसे टिकत नसतील किंवा तुमचं कष्ट आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही एक विशेष उपाय हा करू शकता. तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करता येत असेल तर तो उत्तम, कारण कणकेचा दिवा विशेष मानला जातो. पण कणकेचा दिवा तयार करता येत नसेल तर मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला 2 वातींची म्हणून एक जोडवात लावायची आहे आणि त्या वातीला हळद आणि कुंकू लावून लाल आणि पिवळ्या रंगाची बनवायची आहे. त्यानंतर त्या वातीला तुम्हाला दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि तुम्हाला कलाव्याचा धागा वापरून ही वात तयार करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. दिव्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे, त्यामध्ये थोडंसं केसर, काळे तीळ आणि हळद टाकायचे आहे आणि नंतर या दिव्याला प्रज्वलित करा.
त्यानंतर एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर हा दिवा ठेवा आणि तुमच्या स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात हा दिवा लावा. हे करण्याने घरात सकारात्मकता येते आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होते. याद्वारे तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता कमी होईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. हे उपाय खास करून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करा. तर अशा प्रकारे जर तुमच्या आयुष्यात शत्रू असतील तर जो तुम्हाला त्रास देत असेल तर त्याला दूर करण्यासाठी एक चपाती बनवा. त्या चपातीला मोहरीचं तेल लावा आणि ती चपाती सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कुत्र्याला खायला द्या. संध्याकाळी शक्य नाही झालं तर दिवसभरात कुठेही देऊ शकता. त्यामुळे शत्रू तुमचं काहीही नुकसान करणार नाही आणि तुमचं करिअर पुढे जाऊन यशस्वी होईल. तर हा साधा पण प्रभावी उपाय तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी मदत करेल. जर तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा जीवनात अडचणींना सामोरं जावं लागत असेल, उद्योग व्यवस्थित चालत नसेल किंवा मनासारखी नोकरी मिळत नसेल तर या सर्व समस्यांसाठी एक उपाय आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बाबळीच्या झाडाखाली एक छोटेसे अन्न ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडा दही भात, त्याचबरोबर कच्चे दूध, 2 लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ यासारख्या गोष्टी ठेवायच्या आहेत. हे सर्व पितरांसाठी ठेवलं जातं, कारण बाबळीच्या झाडाखाली पितरांचा वास असतो आणि या ठिकाणी कावळ्यांसाठी अन्न ठेवलं जात असतं. त्यामुळे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. तर याचा परिणाम म्हणजे नकारात्मक शक्ती दूर होऊन तुमच्या जीवनात सकारात्मकता येते. याशिवाय जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील, तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील किंवा प्रत्येक वेळी अपयशाचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर तुम्ही एक सोपा उपाय करू शकता. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक लिंबू घ्या. तुम्हाला या लिंबूला देवघरामध्ये ठेवायचं आहे. रात्री 6 वाजल्यानंतर तुम्हाला हा लिंबू उचलून घड्याळाच्या काटाप्रमाणे 7 वेळेला फिरवायचा आहे आणि नंतर त्या लिंबाचे 4 तुकडे करायचे आहेत आणि ते चौकात जाऊन 4 दिशेनं तुम्हाला फेकून द्यायचं आहेत. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल आणि तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. तर हे छोटे आणि साधे उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी आहेत आणि म्हणून उद्या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी या उपायांना नक्कीच तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.